मिर्झापूर नेरी ग्रामपंचायतने केला सर्पमित्राचा सन्मान. माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून दिला पर्यावरण रक्षणाचा संदेश. आर्वी तालुक्यातील मिर्झापूर नेरी ग्रामपंचायतीकडून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्र मनीष ठाकरे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी सरपंच अशोकराव भट्टळ, प्राचार्य डॉक्टर रवींद्र सोनटक्के, मुख्याध्यापक नरेंद्र कोल्हे, पोस्ट मास्तर दादाराव नासरे आणि राजाभाऊ वानखडे उपस्थित होते. सन्मान चिन्ह देऊन, गुरुदेव टोपी, दुपट्टा व श्रीफळ देऊन ठाकरे यांना सन्मानित करण्यात आले. नेरी मिर्झापूर पारंपरिक दहीहंडी करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने नागपंचमी साजरी करण्यात आले. ग्राम उत्सव समिती, महिला भजन मंडळ, बाळगोपाल गुरुदेव सेवा मंडळ आणि महादेव बाऱ्या मंडळ सहभागी झाले. या प्रसंगी सर्पमित्र मनीष ठाकरे यांनी सापाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालक प्राचार्य दर्शन चांभारे यांनी केले. आभार ग्रामपंचायत अधिकारी संजय यावले यांनी व्यक्त केले.